प्रमोद भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आजच्या भेटीनंतर तुम्हाला जे काय सुचलं किंवा जो काय अनुभव आला किंवा एखादा सल्ला द्यायचा आहे किंवा एक खिलार प्रेमींना सांगायचं असेल तर तुम्ही बिनधास्त एक ते दोन मिनिटात तुमचं मन मोकळं करू शकता.
मी जसे खिल्लार गाय घेतली तर असेच सर्वांनी घेतली पाहिजे आणि खिल्लार शेतकरी चॅनलच्या फार्म हाऊस फार्म हाऊसला भेट द्यावी सगळ्यांनी. गाव
तर सरळ पद्धतीची भेट देऊन जो काय अनुभव आला प्रमोद भाऊंना तसा तुम्ही सुद्धा अनुभव घेत चला. तर एक छोटासा मुद्दा विचारतोय त्यांना, खूप महत्त्वाचा आहे आणि तो बारकाईनं ऐका. प्रमोद भाऊ, ती गोष्ट घडवताना स्वस्त आणि महाग हा प्रश्न तुमच्या डोक्यात आला नाही?
तसं तर ते आपल्या वस्तूला किंमत ठरवणं चुकीचं आहे.
बर
महाग आणि स्वस्त जर बघत बस महागाईच्या दुनियेमध्ये तर एखाद्या मार्केटमध्ये आपण जातो, भावताव तर करत नाही, घेतो ना पटकन.
बरोबर.
मग इथं का भावताव करायचं? आपल्या वस्तूला मो म्हणजे मोल नसल्यासारखं झालं ना.
तर अजून याचं पुढचं उत्तर मंडळी तुम्हाला सरळ पद्धतीनं प्रदर्शित होईल की आज त्यांनी खरंच धाडस केली, गोष्ट घडवली आणि त्यांना गोष्ट घडवताना काय अडचणी आल्या होत्या त्यासुद्धा तुम्हाला वेळे काळानुसार व्यक्त केल्या जातील, प्रदर्शित केल्या जातील. माझ्याकडून स्वतःहून मी सांगणार आहे की हा व्यक्ती धाडस करून चांगल्या चवीच्या गोष्टीत पडत असताना कोणकोणत्या व्यक्तीनं कशा प्रकारे त्यांना विरोधाभाव विरोध केला आणि त्या विरोधातून सुद्धा ते पार झालेले आहे. म्हणून एक आनंद वाटतो की आणि अशा प्रकारची मुलाखत घेतली म्हणजे जो धाडशी व्यक्ती आहे अशा धाडस केलेल्या व्यक्तींच्या अंतकरणातून जी भावना आलेली आहे ती भावना व्यक्त करणं गरजेचं आहे आणि जगापुढं मांडणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी मी त्यांना परवानगी दिली होती. ठीक आहे प्रमोद भाऊ, आभारी आहे. आपण निरोप घेऊया या ठिकाणी आणि तुम्ही आमच्या गोट्याला पाय लावलं, इथपर्यंत पोहोचलात त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आणि इथून पुढं प्रत्येक चॅनलची गोष्ट शेअर करत चाला आणि ज्या गोष्टीपासून खरंच प्रकाश पडलाय तुमच्या डोक्यात, या क्षेत्रात मला उतरायचं आहे, तर व्हिडिओ असू द्या, चॅनल असू द्या, फोटो असू द्या, तो ॲटोमॅटिक नैसर्गिकरित्या ते गुरु झालेला असतो.
होय.
हे मी प्रत्येकाला सांगत असतो आणि तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा की ज्या गोष्टीपासून आपल्या डोक्यात प्रकाश पडला तर तीच गोष्ट, ती व्यक्ती, ते कार्य, ते गुरु.